नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना संमिश्र परिणाम देणारा दिवस आहे. सकारात्मक राहून तुम्ही तुमचे काम चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकाल. तुमची राजकीय किंवा प्रभावशाली व्यक्ती भेटू शकते. कामाचा ताण जास्त राहील. चांगले परिणाम मिळणे तुम्हाला थकवा विसरून जाईल. आज घरातील मोठ्या व्यक्तीच्या तब्येतीकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. यामुळे तुमचे महत्त्वाचे काम अपूर्ण राहू शकते. जर तुम्ही मालमत्ता खरेदी विक्रीचा विचार करत असाल तर त्यावर पुनर्विचार करा. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. Vrushabh Rashi. आज या राशीचे लोकांना दुपारची परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल राहील. हितचिंतकांची मदत तुमच्यासाठी आशेचा किरण घेऊन येईल. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. तरुण त्यांच्या भविष्याबद्दल अधिक सक्रिय आणि गंभीर होतील. आज आर्थिक बाबींमध्ये काळजी घ्यावी लागेल. संयम आणि संयमाने काम करा. कोणाशीही संवाद साधताना फार काळजी घ्या. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोक घरातील वडीलधाऱ्यांचा पाठिंबा आणि मार्गदर्शन घेऊन तुम्ही विशेष निर्णय घ्याल. कोणत्याही समस्येवर संवादातूनच तोडगा निघतो. तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. आज तुमची गुपिते कोणाशीही शेअर करू नका. काही फसवणूक होऊ शकते. अहंकार आणि अतिआत्मविश्वास ही तुमची कमजोरी बनू शकते. नियंत्रणात ठेवा. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी घर आणि कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. आपण त्यांना चांगले प्रदर्शन कराल. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळू शकतो. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही योजना करता येतील. आज तरुणांनी स्वतःची काळजी घ्यावी. निष्काळजीपणामुळे तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. कोणत्याही प्रकारची कागदपत्रे करताना योग्य तपासणी करा. व्यवहारात सावधगिरी बाळगा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांच्या दैनंदिन जीवनात काही सकारात्मक बदल होतील. मोठ्या लोकांकडून तुम्हाला सरप्राईज गिफ्ट मिळू शकते. खूप दिवसांनी मित्रांना भेटल्याने आनंद होईल. एखाद्याशी सुरू असलेले मतभेद विवेकाने आणि समजूतदारपणाने सोडवले जातील. आज कोणत्याही प्रकारचे कर्ज घेऊ नका. व्यवहारात सावधगिरी बाळगा, अन्यथा नुकसान होऊ शकते. लवकर निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. अतिविचार केल्याने प्रसंग तुमच्या हातातून सुटू शकतात. एखाद्याला मदतीचे आश्वासन देताना आपली क्षमता देखील लक्षात ठेवा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांचे असे काही काम होऊ शकते ज्याची तुम्ही आशा सोडली होती. तुमची शांत वृत्ती तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यात मदत करेल. आज मनात थोडी अस्वस्थता किंवा उदासीनता राहील. सकारात्मक कार्यात स्वतःला व्यस्त ठेवा. रागावर नियंत्रण ठेवा. यावेळी पैसा हातात येताच तो कुठेतरी अडकतो. परिस्थितीचे धीराने निरीक्षण करा आणि उपाय शोधा. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. तुला राशी. आज या राशीचे विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित समस्या दूर होतील. सर्वांना आराम वाटेल. तुम्ही तुमच्या कौशल्य क्षमतेचाही पुरेपूर वापर कराल. ज्येष्ठांचे आशीर्वाद व आशीर्वाद मिळतील. आज निरुपयोगी गोष्टींवर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जमीन किंवा वाहनासाठी मोठे कर्ज घ्यावे लागू शकते. तुमची आर्थिक स्थिती लक्षात घेऊन खरेदीचे नियोजन करा. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या व्यस्त दिनचर्येत ठणठणाट राहील. तुम्ही शांतपणे तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. नातेवाईकांशी संबंध दृढ होतील. तरुणांनी त्यांच्या भविष्याची काळजी घ्यायला हवी. तुमचे एक स्वप्न पूर्ण होणार आहे. आज प्रॉपर्टीची खरेदी विक्री करताना कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. यावेळी अनुभवी लोकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. पैशासंबंधी सर्व निर्णय स्वतः घ्या, इतरांवर अवलंबून राहू नका. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा.
Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांचे कोणतेही प्रलंबित काम पूर्ण होऊ शकते. कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. तरुणांनी नक्कीच खेळात थोडा वेळ घालवला पाहिजे. यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या आत नवीन ऊर्जा जाणवेल. आज घराच्या व्यवस्थेकडेही लक्ष देणे आवश्यक आहे. जवळच्या नातेवाईकांशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. कोणतीही मौल्यवान वस्तू खरेदी करताना काळजी घ्या. खरेदी करताना बिल जरूर घ्या. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांनी सामाजिक कार्यात गुंतल्याने तुमचे व्यक्तिमत्व आणखी वाढवण्याची संधी मिळेल. मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेणार असाल तर त्याचा गांभीर्याने विचार करा. तुमचे काम होऊ शकते. तरुणांना भविष्यासाठी केलेल्या प्रयत्नांमध्ये यश मिळेल. आज कोणत्याही मतावर विचार न करता वागू नका. यामुळे तुमचे काम बिघडू शकते. मुलांसोबतही थोडा वेळ घालवा. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी सकाळी घेतलेले काही निर्णय स्वार्थी असू शकतात, परंतु ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. जवळपासचे लोक तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न करू शकतात, म्हणून सावध रहा. जोखमीची गुंतवणूक टाळा आणि कोणाच्याही प्रभावाखाली येऊ नका. नोकरीतही सावध राहा. निर्णय घेण्याची क्षमता स्थिर राहील आणि प्रत्येक कार्य कार्यक्षमतेने पूर्ण होईल, परंतु वारंवार निर्णय बदलण्याची प्रवृत्ती असू शकते. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता आहे. प्रलंबित कामे पूर्ण होतील आणि कोणताही अडथळा तुम्हाला त्रास देणार नाही. कुटुंबात उत्सवाचे वातावरण राहील आणि वर्चस्व वाढेल. महिलांना व्यवसायात यश आणि लाभ मिळेल. करिअरमधून समाधान मिळेल आणि व्यवसायात शांतता राहील. स्पर्धांमध्ये तुम्ही उत्कृष्ट कामगिरी कराल आणि तुमचे कुटुंबीय आनंदी राहतील. प्रेमात येणारे अडथळे दूर होतील. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.